वेळोवेळी शासन प्रशासनाला निवेदन देऊनही मिळत नाही न्याय. शासनाच्या दुर्लक्षामध्ये अखेर आत्मदहनाचा घेतला पवित्रा. प्रतिनिधी पद्मा मोहोड. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. मंगरुळपीर तालुक्यातील श्री गजानन इंगोले चिखलागड यांच्या घराला येण्या जाण्यास अजिबातच रस्ता नाही आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचे लेटर असूनही हा रस्ता होत नाही. कार्यवाही इथे हाच प्रश्न आहे की कोण कोणाला लपवत आहे? आम जनतेला का मिळत नाही न्याय? एकीकडे पोटाची खळगी भरण्याचा प्रश्न पडलेला असतो आणि दुसरीकडे होणारे अन्याय, अत्याचार याला त्रस्त येऊन अखेर पीडित गजानन इंगोले यांनी घेतला आत्मदहनाचा पवित्रा. आणि हा आत्मदहनाचा पवित्रा घेण्यामागचे नेमके कारण काय, जाणून घेतले आमच्या प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांनी. तर चला तर मग Maharashtra news 24 लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला नेणार आहोत गजानन इंगोले यांच्याकडे. नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Maharashtra news 24 live विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
मध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मंगरुळपीर तालुक्यामधील वाशिम जिल्ह्यामधील चिखलागड या गावामध्ये. तर या गावामध्ये एका काकाजीने आमच्या माध्यमाकडे कंप्लेंट केलेली आहे. त्यांनी वारंवार निवेदनं देऊनही त्यांच्या कंप्लेंटला किंवा मग त्यांच्या हाकेला कोणी सामोरे आलेलं नाही. तर त्यांनी आमच्याकडे अशी कंप्लेंट केलेली आहे की त्यांच्या घरी जायला म्हणजे त्यांच्या घराला रस्ताच नाही आहे. तर चला तर मग आमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवू इच्छितो की काय आहे त्या काकाजींच्या व्यथा, काय आहे त्यांच्या घरापर्यंत जाणाऱ्या रस्त्यांची कंडिशन. चला तर मग आमच्या माध्यमात हे बघताय तुम्ही, हा या काकाजीच्या घरी जाणारा रस्ता आहे आणि हे संबंधित दुसऱ्यांचा प्लॉट आहे. आता सध्या ते दुसऱ्यांच्या प्लॉटमधून जात आहेत. तर हे संबंधित काकाजींचं घर आहे. हे संबंधित काकाजींचं घर आहे आणि या इथून जाण्यासाठी यांना असा रस्ता हवा आहे. तर बघू शकता तुम्ही या रस्त्यामध्ये संबंधित कुणातरी एका व्यक्तीचं घर आहे. तर आपण हे जे सगळा जो प्रकार आहे बघितलेला आहे तुम्ही की घरामध्ये राहत असताना येण्या जाण्यासाठी किंवा मग आपल्या उदरपोषणासाठी जगण्यासाठीच रस्ता हा एक खूप मोठा विषय असतो. तर जर का संबंधित व्यक्तीने जर त्यांचा प्लॉट विकला किंवा त्यांची जागा विकली तर या व्यक्तींनी जावं कुठून? तर चला आपण विचारूया त्या काकाजींना काही प्रश्न.
काका, नाव सांगा तुमचं प्रथमतः.
मी गजानन किसन इंगोले, राहणार चिखलागड, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. तर मी पहिलं 28/11ला कलेक्टर साहेबाला पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये असे उल्लेख केलेला आहे की या व्यक्तीचे डॉक्युमेंट चेक करा आणि माझ्यासोबत पत्रव्यवहार करा. पत्रव्यवहार करण्यासाठी त्याने एक पत्र BDOने सुद्धा दिले आणि ती 3 दिवसाच्या आत मोकळं करण्याचे आदेश दिले. आदेश देऊनही कोणी प्रशासनानं माझ्या याची दखल घेतलेली नाही. तरी मी डबल पुन्हा एक कलेक्टर पत्र दिले. आज दोन्ही पत्र देऊन कोणी प्रशासन माझ्या जाग्याची चौकशी केली नाही आणि कोणी त्याची दखलही घेतली नाही.
मग प्रशासनाचं जिल्हाधिकाऱ्याचं पत्र आल्यानंतर मग तुम्ही ग्रामसेवक किंवा मग BDO यांच्याकडे भेट दिली नाही का?
दिली ना, भेट दिली. मी त्यांना विचारलं तर ते म्हणे आम्ही 2-3 दिवसात तुमचा रस्ता मोकळा करील. तर अद्याप कोणताही मोकळा झालेला नाही, हे कोणतेच काही केलेलं नाही.
2-4 दिवसामध्ये तुमचा रस्ता मोकळा करून देतो असं आश्वासन कोणी दिलं तुम्हाला?
BDO साहेबांनी दिलं पहिल्याच पत्रामध्ये.
अच्छा, पहिल्या पत्रामध्ये.
हो.
तर मग त्यानंतर तुम्ही तुमच्या गावामधल्या संबंधित ग्रामसेवकांना भेटले नाही का?
हो, भेटलो ना. तर ते म्हणे आता हे पहिलं पत्र दिलेलं आहे म्हणे, आज 3 पत्र देणार म्हणे, 3 पत्राला तिसऱ्या पत्राला आम्ही मोकळंच करणार म्हणे.
काय म्हणाले ग्रामसेवक?
तर त्याने एकाच पत्रामध्ये हे केलेलं आहे, डबल काही पत्र दिलंच नाही आणि डबल काही केलेलं नाही.
संबंधित गैरअर्जदारांना मग त्यांनी नोटीस वगैरे काही बजावली नाही का?
हा, नोटीस दिली ना, एक नोटीस त्यांना दिली, एक आम्हाला दिली. पण सरपंचाने त्याची कोणत्याही प्रकारची दखल न घेता कोणी घर पाडण्याचे हे केले म्हणे की बा आम्ही मोकळं करून देऊ आणि खोटे अहवाल दाखल केला आणि आम्ही मोकळं केले, दुसऱ्याचा फोटो काढले घराचे अहवाल सादर केला.
बघताय तुम्ही की एक असे गरजू काकाजी आहेत, त्यांनी शासन प्रशासनाच्या दाराला नेहमी नेहमी खटखटावून आपल्या व्यथा मांडून जिल्हाधिकारी सरांनी BDOंना पण पत्र दिलं की कारवाई करून अहवाल सादर करण्यात यावा, पण कोणीही कार्यवाही न करता संबंधित जे काकाजी आहेत यांची जी तक्रार आहे, पहिली तक्रार, दुसरी तक्रार, या सर्व गोष्टींना आणि जिल्हाधिकारी सरांच्या जी त्यांनी नोटीस बजावली होती त्यांना पण केराची टोपली इथं दाखवलेली आहे. तुम्हाला जर न्याय नाही मिळाला तर समोरचा स्टंट काय राहणार आहे तुमचा?
तर मग आपल्याला आत्मदहन केल्याशिवाय इशारा तेच करावं लागेल, दुसरं काय करणार आम्ही? हां.
जर का या काकाजींना न्याय मिळाला नाही तर यांचं म्हणणं हे आहे की आत्मदहनाशिवाय मला दुसरा पर्याय नाही आहे. अशा तळागाळामधील लोकांची मदत करावी आणि यांना न्याय मिळवून द्यायचे नेहमी प्रयत्न करावे, म्हणून आमच्या माध्यमातून आम्ही नेहमी सरकारला सांगत असतो, सुनो सरकार सुनो.